लाडकी बहीण योजनेच्या भव्य दिव्य यशानंतर महाराष्ट्र सरकार आता लाडक्या भाऊरायासाठी एक योजना आणतंय. पंढरपुरात विठुरायाची महापूजा केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी भाऊरायासाठी खास योजना जाहीर केली. लाडकी बहीण योजना जाहीर केल्यानंतर विरोधकांनी टोमणे मारायला सुरुवात केली होती. नकली शिवसेनेचे सरसेनापती उद्धवजी तर म्हणाले होते, लाडक्या भावासाठी काय योजना आहे सरकारकडे? त्यांची हीच इच्छा सरकार पूर्ण करत आहे.
लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो बारावी झाला आहे त्याला सहा हजार, डिप्लोमा झाला आहे त्याला आठ हजार, डिग्री झाला आहे त्याला दहा हजार रुपये महिन्याला. आणि त्याच्यामध्ये तो वर्षभर त्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्याला तिथे नोकरी लागेल आणि ट्रेंड असं अतिशय स्किल्ड मॅनपॉवर आपल्या उद्योजकांना मिळेल. आणि म्हणून ते पैसे जे आहे हे सरकार भरणार आहे अप्रेंटिसशिपचे. इतिहासात पहिल्यांदा अशा प्रकारची योजना आपण सुरू केलेली आहे.
विरोधकांच्या इच्छांचा मान हे सरकार ठेवतं हेच यावरून सिद्ध होतं. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्यानुसार बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार रुपये, डिप्लोमाधारक विद्यार्थ्यांना दरमहा आठ हजार रुपये, तर पदवीधर युवकांना दरमहा दहा हजार रुपये स्टायपेंड मिळणार आहे.